नमस्कार मंडळी, महाविकास आघाडीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चारी बाजूने कोंडी करायला सुरुवात केलेली आणि ही कोंडी आतापासून होत नाहीये, तर जेव्हापासून महायुतीचं सरकार हे राज्यात स्थापन झालं तेव्हापासून शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस असेल, यांचं लक्ष केवळ आणि केवळ फडणवीस आहेत आणि त्यासाठी मग वेगवेगळे नरेटिव्ह रचले गेले आणि या नरेटिव्ह मार्फत देवेंद्र फडणवीस यांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. पण म्हणून देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता कमी झाली का, तर नक्कीच नाही. नुकताच मध्ये एक ओपिनियन पोल आला होता आणि त्या ओपिनियन पोलमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 33% लोकांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री पदावर आम्हाला देवेंद्र फडणवीस हे बसलेले बघायचे आहेत. याचा अर्थ फडणवीस यांची लोकप्रियता कमी झालेली नाही. फडणवीस यांची लोकप्रियता कमी करणं आणि त्याद्वारे भाजपला मात देणं असा विरोधकांचा एकंदरीत डाव आहे. विधानसभा निवडणुकीत फडणवीस यांचं खच्चीकरण झालं किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांचं फडणवीस यांच्या बाबत जर खच्चीकरण करण्यात आलं तर ती गोष्ट आपल्या पथ्यावर पडणार हे याची खूणगाठ विरोधकांनी बांधलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचे सगळे प्लान किंवा कट हे रचले जात आहेत. मराठा आरक्षण, जरांगे पाटील यांचं आंदोलन यामधूनही केवळ आणि केवळ फडणवीस यांना लक्ष्य करण्यात आलं. हे आंदोलनच मुळात पवारांच्या साह्याने उभं राहिलं हे आता लपून राहिलेलं नाही. आणि जरांगे पाटील हे जेव्हा म्हणतात की पवारांकडून ऊर्जा मिळते तेव्हा ती ऊर्जा फडणवीस यांच्या विरोधात खच्चीकरण करायची असते आणि ते सगळंच्या सगळं महाराष्ट्राच्या जनतेने प्रत्यक्ष बघितलं आणि ऐकलं देखील आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला तो जो नरेटिव्ह आहे तो नरेटिव्ह कळलेला आहे. तसं बघायला गेलं तर फडणवीस यांनीच पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते आरक्षण घालवलं मात्र पवारांनी. पवारांनी ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं त्यावेळेस त्यांचा हेतू या आरक्षणाला सुरुंग लावायचा हा होता का? कारण महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि सुप्रीम कोर्टात ते आरक्षण, मराठा आरक्षण हे नाकारलं गेलं.
फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून दूर करायचं, जेणेकरून त्यांनी मराठ्यांना दिलेलं आरक्षण हे रद्द करता येईल, ते कोर्टात टिकवता येणार नाही, याकडे पवारांनी बघितलं का? एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर त्यात तसंच दिसतंय असं वाटायला लागलं. मंडळी, दुसरा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे फडणवीस यांनी राज्यात एक प्रकारची शिस्त आणली. त्या अगोदर कोणालाही उचलून तुरुंगात टाकायचं, त्याच्यावर महाराष्ट्रभर शेकडो FIR दाखल करायचे, हे महाविकास आघाडीच्या काळात प्रत्येकाने बघितलेलं. भाजप कार्यकर्त्यांनाही तुरुंगात टाकण्यात आलं. इतक्या मोठ्या प्रमाणात जोर जुलूम इकडे सुरू होता. पण फडणवीस जेव्हापासून गृहमंत्री झाले तेव्हापासून अशी जोर जुलूम संपवला गेला, तो केला नाही. त्याचं कारण फडणवीसांनी सगळ्यांना संधी दिली. सोशल मीडियावर बघा मित्रांनो, फडणवीस यांच्याबद्दल किती वाईट म्हटलं जातं, इतक्यात नाही त्यांच्या पत्नीबद्दलही म्हटलं जातं, पण म्हणून त्याला उचलून आत टाकलं, जे करमुसे यांच्याबद्दल झालं ते झालेलं नाहीये. आणि इथे पवारांची खरी पोटदुखी आहे, उद्धव ठाकरे यांची पोटदुखी आहे की असं काही झालं असतं तर त्याद्वारे फडणवीस यांना बदनाम करणारा त्यांचा मीडिया, पवार आणि उद्धव ठाकरेंचा मीडिया हा टपून बसलेला आहे आणि त्यांनी ती संधी चारी हाताने घेतली असती, पण फडणवीस यांनी ती संधी त्यांना मिळू दिली नाही. त्यामुळे तोही नरेटिव्ह किंवा एक प्रकारचा कट हा फडणवीस यांनी उद्ध्वस्त केला. नंतर प्रत्येक गोष्टीत एक एक वेगवेगळे नरेटिव्ह आले आणि ते सगळे नरेटिव्ह फडणवीस यांनी लिलया परतून लावले की किंवा ते उद्ध्वस्त केलेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणूनच फडणवीस नको, कोणत्याही पद्धतीने फडणवीस यांना दिल्लीत पाठवायचं किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातून दूर करायचं, असं एकंदरीत हा सगळा कट. आता मित्रांनो, बदलापूरच्या घटनेवरून फडणवीस यांना लक्ष्य करण्यात येते, टार्गेट करण्यात येतं. बदलापूरची घटना ही दुर्दैवी घटना आहे, त्याबद्दल नो डाऊट, म्हणजे कोणीही ते मान्य करेल, पण त्यावरून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, त्या शाळेचा संबंध थेट संघाशी, भाजपशी लावण्यात आला. आणि कोणामार्फत? अर्थातच मीडिया होता तिथे, कारण उद्धव ठाकरे यांची प्रेस कॉन्फरन्स बघा मित्रांनो, तुम्ही आवर्जून बघा, तिथे एक पत्रकार त्यांना प्रश्न विचारतो की असं कळतं की ती संस्था संघाशी संबंधित आहे किंवा संघातले लोक तिथे पदाधिकारी आहेत, असं पत्रकार उद्धव ठाकरे यांना सांगतायत.
म्हणजे हेही लक्षात घेतलं पाहिजे की पत्रकार या लोकांना हे मुद्दे पुरवतायत जे खोटे असतात. तशी कुठलाही संबंध बदलापूरच्या त्या शाळेचा संघाशी नाहीये किंवा तिथे पदाधिकारी नाहीयेत, हे आता सगळं बाहेर येते. पण सुप्रिया सुळे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे मात्र फडणवीस यांचा राजीनामा मागतात. मंडळी, त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी संजय राऊत हे एका महिलेला अश्लील भाषेत शिव्या घालतात, शिवीगाळ करतात, ठार मारण्याची धमकी देतात. त्याची व्हिडिओ क्लिप पुन्हा व्हायरल होते आणि ती महिला उद्धव ठाकरेंना पत्र लिहिते, ईमेल लिहिते की तुम्ही माझ्याबद्दल काहीतरी करा, कारण तुमचा सहकारी मला अश्लील भाषेत शिव्या घालतो, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोय. उद्धव ठाकरेंना तिथे बघायला वेळ नाही, हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय, तिथे बघायला वेळ नाही. जितेंद्र आव्हाडांची ती क्लिप व्हायरल होते. कुठली क्लिप आहे ती? एका बाईला एका स्वतःच्या कार्यकर्त्याला सांगतायत तिच्यावर बलात्कार झाल्याचा असा आक्षेप आहे आणि त्याला सांगतायत मरू दे ती, तू कशाला त्याच्यामध्ये पडतोस, हे जितेंद्र आव्हाड त्या कार्यकर्त्याला सांगतायत. आहे की नाही? तो मेहबूब शेख तो भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर, महिला पदाधिकाऱ्यावरच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोय. एवढं सगळं होत असताना मंडळी जर बारकाईने बघितलं ना तर फडणवीस गप्प आहेत, शांत आहेत. आणि असे शांत असलेले फडणवीस हे खूप डेंजरस असतात मित्रांनो, खूप डेंजरस असतात. आणि याची कल्पना उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनाही आहे की एवढं सगळं डिवचलं गेलंय तरी फडणवीस का बोलत नाहीयेत, याच्या मागे काहीतरी शिस्त आहे, याची कल्पना उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आहे, त्यांना आहे मित्रांनो. आणि इथे सगळा गेम आहे, सगळा गेम आहे. फडणवीस शांत असतात तेव्हा काय होतं हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं. ज्या वेळेस गुवाहाटीला शिवसेनेचे आमदार गेले होते आणि त्यानंतर पुढचं सगळं प्रकरण झालं, त्यावेळेस फडणवीस शांत होते, एक शब्द तोंडातून बाहेर काढत नव्हते. पण झालं काय, अख्खी शिवसेना फुटली. अजितदादा बाहेर पडणार होते त्यावेळेसही फडणवीस शांत होते, कुठेही ताकासूर लावू देत नव्हते. झालं काय, पवारांचाही पक्ष फुटला. आजही फडणवीस शांत आहेत आणि असे शांत स्तब्ध असलेले फडणवीस म्हणूनच विरोधकांच्या पोटात गोळा आणतायत.
बदलापूरमध्ये जे मोठं आंदोलन झालं त्या आंदोलनात नेमकं कोण होतं, कोणाची माणसं होती, ती माणसं बाहेरून का आणली गेली, या सगळ्या प्रश्नांची उत्तर फडणवीसांकडे आहेत मित्रांनो, आहेत. इतकंच नाही, या ज्या क्लिप पुन्हा व्हायरल झाल्या त्या कशा झाल्या, कुठून आल्या, त्याच्यावर कारवाई होणार का? सगळं होणार. हे सगळे गेम आहेत आणि ते गेम हळूहळू पुढे येत आहेत. आणि याची भीती मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा चेहरा बघा, शरद पवारांचा चेहरा बघा, इवन सुप्रियाताईंचा चेहरा बघा, याची भीती सरळ सरळ तिथे दिसते. आणि म्हणून मी म्हटलं की शांत असणारे फडणवीस हे खूप डेंजरस असतात आणि ते उद्धव ठाकरे, सुप्रियाताई आणि शरद पवारांना चांगलंच उमजलेलं आहे. फडणवीस शांत आहेत, बोलू देत आहेत, धुमाकूळ घालू देत आहेत, याचा अर्थ ते स्तब्ध नाही आहेत. पडद्यामागे मोठ्या हालचाली होत आहेत आणि या हालचाली आगामी काही काळात उघड होणार आहेत आणि मग या विरोधकांना पळता भुई थोडी होणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.